तर आज अ, जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी धाराशिव जिल्ह्यात उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे येतात. काय दौऱ्याचं प्रायोजन असणार आहे, कशा पद्धतीनं दौरा असणार आहे?
नाही, प्रामुख्यानं धाराशिव जिल्ह्यामध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार आहेत आणि त्या उमेदवारांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब येत आहेत. बारा वाजता त्यांची धाराशिव जिल्ह्यामध्ये बैठक मीटिंग झाल्यानंतर सोलापूरच्या दौऱ्यावर सुद्धा ते जाणार आहेत. आणि प्रामुख्यानं धाराशिव जिल्ह्याच्या विकासासाठी जास्तीत जास्त जो निधी आहे तो निधी ह्या पालकमंत्री म्हणून मी देण्याचा कबूल केलेला आहे. प्रत्येक सभेमध्ये सुद्धा मी सांगतो आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलं आहे की नगर विकास खात्याच्या निधीतून अनेक विकास प्रकल्प हे मला ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये करायचे आहेत. तुम्हालाही कल्पना आहे की काही दिवसांपूर्वी रस्त्यांसाठी सुद्धा निधी त्यांनी उपलब्ध करून दिला. अजूनही भविष्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये निधी जर उपलब्ध करून द्यायचा असेल तर ह्या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त उमेदवार हे शिवसेना, भाजप, महायुतीचे निवडून यायला हवे आणि ते विचार घेऊन ते या ठिकाणी उद्या येत आहेत.
आमदार तानाजी सावंतांनी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष शिवसेनेचा होईल असं म्हटलंय. नेमकं शिवसेनेचा होईल का भाजपचा होईल, काय नेमकं तुमचं म्हणणं?
नाही बघा, शिवसेनाचा होईल की भाजपचा होईल हे निकालानंतरच नऊ तारखेला दिसेल, परंतु शेवटी महायुती आहे. शिवसेनेचा झाला किंवा भारतीय जनता पक्षाचा झाला किंवा राष्ट्रवादीचा जरी झाला तरी शेवटी तो महायुतीचा होणार आहे. राज्यामध्ये तुम्हालाही कल्पना आहे की आता ज्या झालेल्या महापालिकेच्या निवडणुका होत्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी ज्या ठिकाणी राष्ट्रवादीची ताकद आहे त्या ठिकाणी राष्ट्रवादीला मिळालं, ज्या ठिकाणी शिवसेनेची ताकद आहे त्या ठिकाणी शिवसेनेला महापौर मिळालं, ज्या ठिकाणी मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद आहे त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला मिळालं. त्यामुळे महायुती आहे, ही अखंड महायुती पुढे नेण्याचं काम आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब आणि सुनेत्राताई पवार आता करतायत. त्यामुळे निश्चितपणे काही वादविवाद न होता महायुतीचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष ह्या ठिकाणी होईल याची आम्हाला खात्री आहे.
आजचा जो राडा झालेला आहे महा मराठी मराठीचा, त्याच्या मागं नेमकं काय, कोण आहे त्याच्या राडा करण्यामागं, जो महापौर पदाचा निवडणुकीचा जो राडा झाला?
नाही हो, काही नाही. असं ते पन्नास शंभर टाळकी नेहमी काहीतरी जमत असतात आणि कुठल्या तरी एखाद्या राजकीय पक्षाला त्याचा फायदा व्हावा यासाठी ते काही ना काही काही ना काही अशा चांगल्या प्रसंगी म्हणजे काहीतरी शहराला वेठीस धरण्यासाठी प्रयत्न करत असतात. आपणही बघितलं असेल की इन मिन शंभर लोक सुद्धा त्या ठिकाणी नव्हते, परंतु फक्त पोलिसांवर धक्काबुक्की करणं, सर्वसामान्य जनतेला वेठीस धरणं असे प्रकार ते प्रत्येक वेळेस करत असतात. मीरा भाईंदर शहरामध्ये प्रामुख्यानं मराठी अमराठी आणि हिंदू मुस्लिम अशा प्रकारचे वादविवाद निर्माण करून एखाद्या राजकीय पक्षाला त्याचा जास्तीत जास्त फायदा कसा होईल यासाठी प्रयत्न करणारी ही मंडळ आहे. आणि प्रामुख्यानं येणाऱ्या जी महापालिकेच्या निवडणुका झाल्या त्या ठिकाणी सुद्धा उबाठा आणि मनसेचे फॉर्म वाटण्यामध्ये एका नेत्याच्या घरामध्ये बसून हे लोक पुढाकार घेत होते. त्यामुळे त्यांच्यावर जास्त काही विश्वास न ठेवता किंवा त्यांनी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद न देण्याची भूमिका ही मीरा भाईंदर शहरातील सर्वसामान्य मराठी जनतेने ठरवलेली आहे.
सर, एक
राजकीय पक्षाच्या फायद्यासाठीच अ, वेठीस धरलं जातंय.
हो, शेवटी कसं आहे की कुठल्या तरी राजकीय पक्षाचा नेता त्यांना अर्थसहाय्य करत असतात आणि त्यांच्या माध्यमातून ते असे प्रकार करत असतात. आता लोकांनाही कळलंय, त्यामुळे पूर्वीच्या काही आंदोलनामध्ये लोक सहभागी व्हायचे, आता काही आजच्या आंदोलनामध्ये कोणीच त्यांचे लोक सहभागी झाले नव्हते, त्यामुळे लोकांनी बहिष्कार घातलाय त्यांच्यावर, हे सिद्ध झालेलं आहे.
अ, सर, धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर ईव्हीएमचं कौतुक करताना त्यांचा एक व्हिडिओ, म्हणजे त्यांचं एक वक्तव्य आलंय, त्यांनी ईव्हीएमचं कौतुक केलंय की ईव्हीएम घोटाळा होऊ शकत नाही असं म्हणणं आहे.
ईव्हीएम घोटाळा
काय नेमकी आपल्याही काही मागच्या दरम्यान कालावधीत चर्चा झालो नसतो असं त्यांचं वक्तव्य आहे.
घोटाळा झाला असता तर मी खासदार झालो असतो का?
हा, म्हणजे आता खरं तर त्यांनी त्यांचे जे मुख्य नेते आहेत आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, आमचे जे सकाळी रोज भोंगा वाजवतात संजय राऊतजी, त्यांना सांगायला पाहिजे की ई व्ही एम किती चांगली आहे, ई व्ही एमच्या माध्यमातून मी खासदार झालेलो आहे, तुम्ही सुद्धा असा विचार करू नका की ई व्ही एम म्हणजे काहीतरी बोगस प्रकार आहे, भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेनेच्या नेत्यांनी या ई व्ही एममध्ये काहीतरी लफडं केलेलं आहे असं वारंवार तुम्ही बोलता, वारंवार तुमच्या पत्रकार परिषदेमध्ये ई व्ही एमवर दोष देत असता. जिंकून आल्यानंतर ई व्ही एम चांगली आणि पराभूत झाल्यानंतर ई व्ही एम वाईट अशा प्रकारची भूमिका शिवसेनेच्या माध्यमातून आमच्या लोकांनी कधी घेतलेली नाही, परंतु तुमच्या लोकांनी मात्र सातत्याने ती भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे ओमराजे निंबाळकरांचं ह्या बाबतीत तरी निदान कौतुक करायला हरकत नाही.
ऑपरेशन ऑपरेशन टायगर
त्यांनी आपल्या त्यांनी आपल्या नेत्यांना त्या संदर्भात सांगायला पाहिजे.
हे ऑपरेशन टायगरचे संकेत आहेत.
ऑपरेशन टायगर सुरू केलंय का आपण?
नाही, आता जास्त आम्ही बोलणार नाही. ऑपरेशन टायगर हे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीनंतर परत चालू होईल. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीपर्यंत ऑपरेशन टायगर सध्या शांत आहे.
सर, आपल्या सलोख्याचे संबंध सगळ्याच पक्षाचे आहेत. एक सेव गंभीर प्रश्न असा आहे की विलिनीकरणाची राष्ट्रवादीची चर्चा सुरू आहे. आपले अजितदादांशी संबंधित, पवार साहेबांशी मोठ्या संबंधित, काय विलिनीकरणाची चर्चा कधी झाली किंवा महायुतीमध्ये?
नाही, ही वस्तुस्थिती आहे. बघा, विलिनीकरणाची चर्चा त्यांची चालू होती हे आम्हाला कुजबूज येत होती. खरं काय खोटं काय ह्या बाबतीत आम्हाला काहीच कल्पना नाही, परंतु ह्या बाबतीत शरद पवार साहेब सातत्याने सांगतायत की विलिनीकरण होत होतं होत होतं. जे शरद पवार पूर्वी सांगायचे नाही तशी चर्चा नाही, परंतु तेच आता अजितदादांच्या अकाली झालेल्या मृत्यूनंतर बोलायला लागलेले आहेत. म्हणजे काहीतरी त्यामध्ये तथ्य असेल, परंतु शेवटी हा प्रश्न राष्ट्रवादीचा अंतर्गत प्रश्न आहे, त्या विषयावर आम्ही जास्त न बोललेलं बरं.
ओके, चलो, thank you.
ओके.